आमचं चालू करतो बघा आम्ही. आमच्या आमच्या टोप्या बघा कशा वाटायला राहिले तुम्हाला, सांगा बरं आम्हाला. ही आमच्या योगीता घातलं बघा टोप्या, कसं वाटते ते?
भारी वाटते.
हाय का नाही?
आम्हाला सगळ्यात मोठा गेलाय की.
योगू.
तर आम्ही आलो आहे.
आम्ही आलो आहे. आपण कुठे आलो? नरखेडच्या दुकानात आलेलो आहे. हाय का नाही?
काय
इकडे वेगळं, तिकडे वेगळं.
हे घ्यायला.
ए घाल, ए घाल. ही थांब. ए नाही बाबा, असं असते.
ती घाल, ती पांढरी, हा, ती घाल, ती घाला. मस्त मस्त.
ही बसत नाही किंवा.
बसते बसते या.
ए का बघा.
मागं सर, मागं सर, मागं सर.
ए नाद भरा.
हे लग्नाचं सीझन चालू आहे. लग्नाचं सीझन
लग्नाचं सीझन चालू आहे. मग काय लग्नाचं सीझन काय? नवरीला पण घालायचं असते काय? हो मागं, हो मागं. ए माझा नवरा कुठे?
ए, जोडी जोडी उभं राहा.
अरे बया.
यांची जोडीच नाही, जोडीच कॅन्सल.
अरे देवा, ह्याला हरवलं काय कुठं?
ए कुठे गेलं ग बया? मी कुठे येऊ?
आता आम्ही काय?
ओ इकडे इकडे या.
ए आलं ना वरती आलं. या लवकर. बायको रडायली. ए,
तुम्ही इकडे या. टोपी घाला, टोपी घाला.
काढा ताईची घाला.
ए माझ्या टोपीच्या नाव मला नाही सांगू तिथे आता. हा, तसं.
तुमच्यापेक्षा भारी माझी.
असं नवरदेव सजले तरी काय एक नंबर दिसते ते.
जावा जावा असता तर किती भारी.
इकडे बघा, इकडे बघा.
ए तिकडे बघा, फोटो काढायचा झाला की बाई?
नवीन लोक, नवीन लोक.
अहो, हे लय भारी दिसते, बाहेर घाल तू.
नवरदेवांना टोपी घालायची असते, नवरीने घालायची असते.
थांब, नवीन शर्ट घातल्या मला, नवीन शर्ट घातल्या.
घेऊन गेली ती माझी टोपी.
मी पण काढली म्हणून तुमची काढली.
आवरा चला, पडा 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 पडा.
ए, फोटो काढ आमचा.
असं असतंय का?
माझं काढली म्हणून.
तुला घरी गेलं.
सॉरी सॉरी.
आता नाही बघ. तीच म्हणलं तुला घरी गेलं. ए हवा, हे हवा, पण लाईटच गेली, लाईटच गेली. हा, काढ काढ. नवीन नवरा नवरी आहेत तर बघा फोटो कसे काढत आहेत.
फोटो काढणार कॅमेरा म्हणजे आहे.
हा हो का, इकडे कॅमेरा आहे आणि कॅमेरामॅन पण आहे. झालं आता? झालं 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 का तुझं?
थांबा जरा, मला पुसून घेऊ द्या.
घाम आलाय रे, लका घाम आलाय रे.
आता काही घालती तोंडात मोबाईल माझ्या.
जाऊ का, घालू का? अरे, काय केलं रे?
बघा कसलं भारी दिसत.
हा, होय अगं.
तुला कळत नाही का?
मोबाईल वापरायला नाही का?
व्हिडिओ चालू करताना कॅमेरा वगैरे पुसावा.
हा.
वापरायचा नाही, व्हिडिओ काढायचा.
समजत नाही तुला?
नाही.
ट्रेनिंग लाव मग जा.
आपण घरी जाऊन भांडूया दुकानात आहो.
चला.
ए चला रे, कपडे घ्यायचे ध्यानला कपडे. उगा टाइमपास चालाय नुसतं, काही कळत नाही ना वळत नाही. घ्या कपडे, चला.
चला चला चला.
कुठं? चला चला, शर्ट घ्या, शर्ट घ्या. आमची तायडी कपडे घेणार आहे आता, हाय ना? कपडे घेणार आहे तू आता?
हा.
चल घे मग पटापटा. हा, घ्या की, घ्या की.
कुठला घेऊ, कुठला घेऊ?
मी म्हणा घेऊन देते कपडे, तर घ्या पटापटा.
ही घेऊ का, ही घेऊ का, ही घेऊ?
बघा आता कोणता चॉईस चांगला वाटतोय तुम्हाला कलरचा. मला तर असं वाटतंय ही ही एक आहे काय?
एकच आहे.
नाही, ही घ्या मग. ही कसं वाटतंय? कसं वाटतंय ते? तुमच्याकडे ही आहे ना असा? आ मग ती पांढराच घ्या मग, छान वाटेल ती पांढरा. हा, कसं वाटतंय तुम्हाला ते?
बघू का?
ट्राय करून बघताय काय? त्या पांटीवर पांढरा शर्ट वय.
हा, चांगलं दिसतंय.
बघा बरं एकदा घालून या, जावा बरं घालून येते ना.
आता इकडं जातो, इकडं कुठं?
बनेल घातलाय का? पण बनेल घातल्यावर छान दिसला असता आणखी. बरं बघा, ट्राय करून बघा एकदा. तुटली. दुसरा बघा शर्ट. त्या तिकडं पण बघा, त्यांना काय पसंत पड नाही, ते उगं हिंडते तीच हिंडते ती. आणि इकडं बी काय पसंत पड नाही.
माझं काय नाही.
नाही ना? ही पॅन्ट घातलेली घेऊन जाता संग तशीच. <laughs> नाईट पॅन्ट त्यांचा ठेवचाल तशी त्यांना. हाय, एकच नंबर, नादच करायचा नाही. एक कॉम्बिनेशन आहे का? कसला दिसतंय, भारी आहे का? वा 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 वा.
कलर घेऊ.
कसं वाटतंय तुम्हाला? पांढरा वाटतंय चांगला का कलर? कलर मध्ये पण चॉईस एकदा बघा घालून कसं वाटतंय ते कलर मध्ये पण. ओय योगिता, काय ग? ये मेरा बड़ा भाई है. हाय हाय.
बाय बाय.
शर्ट घेणार नाही तर
ये छोटा भाई है, ये बड़ा भाई है, ये दोरे भाई है मेरे.
शर्ट जर चांगला दाखवला तर घेणार. कुठल्या
हो भाई, ही मोटा, ही छोटा. कैसे हो आप बच्चे? अच्छे हो क्या?
ती उभा राहून राहून त्यांचं पाय दमून गेले तर.
नाही ना, तसं शर्ट जर मला आवडीचा दिला तर घेणार, नाही तर
चला बाबा, माझा नवरा पण झाली बाबा.
जाऊन घ्या तिथं.
मला हाफ शर्टच पाहिजे.
झालं काय?
नवीन फॅशनमध्ये.
नवीन फॅशन मध्ये काहीतरी घेऊ हा?
सुचलं काय? सुचलं काय शर्ट?
सुचलं हा, सुचला नाही, ते हे केला काय ग?
ठीक आहे. गाडी नाही का? फुल पसंत लय पडलेलं आहे.
वा वा वा, चॉईस केलाय, चॉईस केलाय.
परत एक तर मुश्किलीनं घ्यायला आलं तर घ्यायचं तर कॅन्सर म्हणे.
चॉईस केला, चॉईस केला. असू दे, काय होत नाही.
कोण म्हणते?
आपकी पति देव उनको चाहिए हाफ, इधर हाफ ज्यादा नहीं है, उनको पसंदच नहीं आ रहे.
काय कोण? अभी फिर क्या करने का अभी?
ते म्हणतात मला शर्ट चांगला दाखवलं तर घेणार नाही तर नुसती पॅन्ट घेऊन जाणार.
नुसती पॅन्टच घालणार आहे काय वास्तू शांतीला?
ताई.
शर्ट घालणार नाही का तुम्ही? तू का उघडा बांब्या झालाय रे?
ताई, ताई, ठीक आहे.
वास्तुशांतीला.
मला मला घाला.
आम्ही पण वास्तुशांतीला.
वास्तुशांतीला घालत असते ती का?
मग आता असते काय टी शर्ट?
परत आणत नाही तो.
मग मला पण येत.
बसा मग.
चला मला पण
तर मला घे नाही तर म्हणलं तुम्ही मनव चाल.
चला मला पण येत.
का तुला घ्यायचं ना, आम्ही का बसायचं काय?
अहो तुम्ही घेऊन द्या चाल म्हणून भावाकडनं, तर तुम्ही पण त्याच्यात हात घाला, म्हणजे मग भाऊ चांगलाच सोडून काढते मला.
चला तुम्ही टी शर्ट घेतला की आम्हाला पण एक जीन्सची पॅन्ट टी शर्ट घ्या.
ओय छान आहे.
ह्यांनी पण तेच घातलं होतं का?
छान वाटतंय की? छान वाटतंय.
घालून बघा की.
बसते का? बसते बसते घातला किती शर्ट
बघत असते तरी पण नाही, ह्याच्यात फॉल्ट असते, घालून बघा.
जाऊ द्या, तुझं म्हणणं आहे तर ते
घालून बघा.
छान वाटतं.
घालून बघा, घालून.
आता बघ कसं दिसतंय, कसं दिसतोय आता? चांगलं दिसतोय का नाही? आणि हा पासल्यामुळे अजून भारी दिसतोय.
चॉईस केला का हे आता?
हा.
नक्की?
नक्की.
बघा.
फायनल.
नाही तर मी दुकान सोडून जाईल आता.
नाही, फायनल फायनल.
खाली बाथरूमला जाताना.
करू का फायनल?
ओके करा.
तुला आवडलं ना?
आवडलं आवडलं. ओके चला.
हो, ही कोणाचं आहे?
कोणता? परत आता ही पण म्हणते त्याला.
नाही तसं नाही, मग दाखव, तुला दाखवतोय मी. ती निळा आणि एक होती असं एक.
हे चांगलं वाटेल.
हे चांगलं वाटतं. ओके चला, या दोघींचं.
योगिताला पण हीच आवडलाय, मला पण हीच आवडलाय.
मग मला पण हीच आवडलाय.
Okay done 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 done.
अरे चांगला आहे का हो? हे असं घ्यायचं परत.
काय ग? हय अय वाकडं तोंड काय होतंय हिला ग? टी शर्ट घेतला नाही कुणी सुद्धा. येऊ गाव टी शर्ट किती काय? अय अय आणि आम्ही काय केलंय?
तुम्ही व्हिडिओ
बघ तुला सांगते, तू जर घेतला नसला मी इथं बसणार मांडी घालून. मला काय सांगणार नसतं.
नसलं तर बसणार.
नाही मी बसणार नाही, मी घेणार नाही. मला मला पाहिजे म्हणजे पाहिजे. मी इथं उठणार नाही.
साडी माघारी आणून टी शर्ट.
नाही, जवळ तू टी शर्ट घेत नाही तवर मी इथनं हालातच नसते आता.
घेतलंच की मी.
मला पाहिजे ना.
जरा तुम्हाला.
हा.
बरं आतापर्यंत घ्या, घरी गेल्यावर द्या.
नाही जा तिकडं, कुठं आली नाही तसलं जमतच नाही.
द्यायचं नाही, गप्प की.
जा नाही तसलं मला काय सांगायचं नसतं.
तुम्ही इथं आम्ही जातो.
चला हो.
बसा इथं.
हा?
या या.
या की या की. ओय, चला. ए चला रे.
नाही नाही, बाहेरचं कशाला, आमचं आमंत्रण आहे की.
ओ चला की, खाली बोलवते ती.
आक्या नरखेडकर ग्रुपला आहे.
चलो चला, खाली बोलवते ती, चला.
चला.
हम तर चलो. ओ घेतला का?
नाही आल्यावर दंड आहे.
मी नाही बाबा घेतलं.
बाहेर ये चकले.
तुझा पुदूर पुदूर घे, तुझा पुदूर.
मी नाही घेतलं.
नाही का? का हो?
मला कोणी कपडेच घेतले नाही. जाऊ दे चल, असू दे, गरीब आपलं.
असू दे, जाऊ दे. आता काय
योगितानं टी शर्ट घेतला, मला पण घेतलं ते.
हो इकडे बघ. हो हे कसलं भारी आहे.
हा बघ.
आहे का?
तुला घेतली काही?
कसलं भारी आहे.
3000 तर आहे, 2,500 3500.
ताई, पोरी दाखवतो भाऊ
माझ्यापेक्षा मोठी आहे ती.
भाऊ प्रेमात पडते ना, चला.
माझ्यापेक्षा मोठी आहे की पण ती.
बाय बाय, जाऊ दे बाय, काय घेत बी नाही तुम्ही.
घेत पण नाही बाया, असू दे बाया, काय करते गरिबी ना, चला.
ती जाऊ दे. हो, तिथं पण आहे का?
हा, इथं बाय आहे.
हा.
हो का, इथं पण आहे का?
मग पोरी त्या.
कसलं भारी आहे त्या.
तिथं पुरी इथं बाया येते का?
हे गळ्यातलं पण चांगलं चांगलं आहे.
आणि त्यांना डोळं कुठे येतं? कान, डोळं, केस.
टेचू आहे ती, टेचू आहे ती.
केस.
मस्त घातलंय. चला ये, चला खाली बोलवले.
टकले येते का टकले?
आता खाली चौघी.
चला आता गाडीत बसायला चला.
खाली नेतो.
परत ये, चला.
ए, काय काय काय?
ए, हे.
काय तुला काय डोरेमॉन घ्यायचंय काय खेळायला?
फाटला.
ए, योगिता.
मी नाही फाडला.
टावेल आणि टोपी द्या घरी.
ती मनानंच फाटलाय.
आहेर करताना त्याच्यावर द्यायला आहेरावर.
आता घेतलं
मग घ्या की दोन टावेल आणि दोन.
टावेल आहे की.
कसली बारकी मोठे आहेत?
बारकी मोठी आपली टावेल तुम्हाला.
हा, मोठं पाहिजे.
चलो हम तर आसरून पसरून.
अगं कपडे भरडे आहेत बरं.
तुम्ही सारखं फाडीव कपडे, ही बघ ती बघ, तिकडं एवढ्या मोठ्या साड्या आहेत त्या, आपण म्हणतो का चल तिकडं, चल तिकडं.
नको नको, तिकडे नको, तिकडे नको, इकडे चल, इकडे चल. आमचं काय नाही, तुमचं चाललंय म्हणून आमचं काय चाललंय?
आमचं काय चाललंय?
नाही, बघत नाही.
आम्ही आपलं सहज असं चालू होतं आमचं.
चेष्टा चालू होती आपली तिथं.
हा, चेष्टा चालू होती आमची. कपडे आले बघा.